और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्राच्या एकोणसाठाव्या वार्षिक निरंकारी संत समागमाच्या स्वेच्छा सेवांचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिता रमितजी यांच्या सानिध्यात संत समागम दिनांक चोवीस, पंचवीस व सव्वीस जानेवारी रोजी सांगली येथील ईश्वरपूर रोड, सांगलवाडी येथील विशाल मैदानावर आयोजित करण्यात येणार आहे. सत्याचा बोध प्राप्त करून आत्ममंथन करत जीवनाची वास्तविकता जाणून मनुष्य जन्माच्या मुख्य उद्देशाकडे अग्रेसर होऊन विश्वामध्ये प्रेम, बंधुत्व, शांती व सौहार्दाचे वातावरण निर्माण करणे हे या समागमाचा मुख्य उद्देश आहे. सुमारे तीनशे पन्नास एकरच्या विशाल प्रांगणात आयोजित होत असलेल्या या भव्य आध्यात्मिक आयोजनाच्या तयारीसाठी स्वैच्छिक सेवांचा विधिवत शुभारंभ संत निरंकारी मिशनच्या सेवादलाचे मुख्य संचालक एस के जुनेजा यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रेरणादायी समारोहाचा प्रारंभ सद्गुरूंचा जयघोष व निराकार ईश्वरच्या प्रार्थनेने करण्यात आला. त्यानंतर हजारोच्या संख्येने उपस्थित सेवादल स्वयंसेवकांद्वारे सद्गुरू प्रार्थनेचे गायन करण्यात आलं. या प्रसंगी मिशनच्या प्रचार प्रसार विभागाचे मेंबर इन्चार्ज मोहन छाबरा, प्रचार विभागाचे समन्वयक हेमराज शर्मा, समागम समितीचे चेअरमॅन शंभूनाथ तिवारी, समन्वयक नंदकुमार झांबरे, विविध विभागातील प्रमुख पदाधिकारी, सेवादल क्षेत्रीय संचालक व महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले हजारो निरंकारी भक्तगण यावेळी उपस्थित होते. हा दिव्य संत समागम पूर्णपणे यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून निरंकारी सेवा दलाचे स्वयंसेवक व अन्य भक्तगण हजारोंच्या संख्येने मोठ्या श्रद्धेने समागमस्थळी येऊन तन्मयतेने समागमाच्या पूर्वतयारीसाठी आपल्या सेवा अर्पण करणार आहेत.
सांगलीच्या या सांगलवाडीच्या धर्तीवरती तीनशे वीस एकरामध्ये तसेच पंचावन्न एकरचं पार्किंगमध्ये ह्या समागमचं आयोजन केलं गेलेलं आहे आणि या ठिकाणी पाच ते साडेपाच लाख लोक उपस्थित राहतील अशी कल्पना आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून तर सर्व जिल्ह्यातूनच महात्मे या ठिकाणी येतील, तसेच देशाच्या कानाकोपऱ्यातूनही महात्मे या ठिकाणी येतील, तसेच परदेशातूनही काही महात्मे या ठिकाणी पोहोचणार आहे. या ठिकाणी नागरिकांना मानवतेचं दर्शन होणार आहे की मानव मानवाशी कसा वागतो आणि मानवाचं उद्दिष्ट काय आहे, जे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांनी संदेश दिलेला आहे तो कशा प्रकारे साध्य करायचा हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक मेन पंडाल असणार आहे ज्या ठिकाणी सत्संगचं प्रोग्राम चालणार आहे, लंगरची व्यवस्था या ठिकाणी आहे, प्याऊची व्यवस्था आहे, बाकी रेस्टॉरंटची व्यवस्था आहे, प्रदर्शनी आहे, डिस्पेन्सरी आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.